नमस्कार मंडळी, बऱ्याचदा rava dhokla म्हटलं की त्यावर जाळी छान येत नाही किंवा खाताना त्याचे घास घशामध्ये अडकतात, छान ढोकळा स्पॉन्जी असा तयार होत नाही. तर चला मग आजची ही जी रेसिपी आहे त्यामध्ये या तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला मिळतील. चला तर मग आपण लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर आता बघा, जे आपण इथे रवा घेतलेला आहे तो रवा एक कप रवा घेतलेला आहे. रवा बारीक वापरलेला आहे. या कपाने आपण हा रवा मोजून घेतलेला आहे. वजनी प्रमाण म्हणाल तर अडीचशे ग्रॅम एवढा हा रवा आहे. आता हा रवा आपल्याला या भांड्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. याच कपाने पुढचं साहित्य मोजून घेऊया. तर इथे एक कप एवढं दही चांगलं फ्रेश असं हे वापरलेलं आहे. जास्त दोन तीन दिवसाचं आंबट दही इथे वापरू नका. तर हे दही यामध्ये टाकून घेतलेलं आहे. याच कपाने पाणीसुद्धा मोजून घेणार आहोत. तर हे पाणी आपण सध्या बाजूला ठेवणार आहोत आणि टाकलेलं दही रव्यामध्ये आपल्याला छान असं हे पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे आपण दही चांगलं ताजंच वापरायचं आहे. तर बघा, हे दही पूर्ण मी यामध्ये छान मिक्स करून घेणार आहे आणि त्यानंतर या कपामधलं पाणी आपल्याला थोडं इथे टाकून घ्यायचं आहे. असं पाणी आपण दोन तीन वेळा यामध्ये टाकणार आहोत. रवा जेव्हा आपण भिजवण्यासाठी ठेवणार आहोत म्हणजेच मुरण्यासाठी ठेवणार आहोत तेव्हा आपल्याला जास्त असा घट्ट हा रवा ठेवायचा नाही, थोडा सैलसरच रवा आपण हा मुरण्यासाठी ठेवणार आहोत. सुरुवातीला थोडं पाणी टाकून घेतलेलं आहे. एकदमच आपल्याला पाणी यामध्ये टाकायचं नाही, त्यामुळे रवा जास्तच सैलसर होईल आणि ढोकळा हा छान फर्मेंट होणार म्हणजे फुलणार नाही. तर बघा, आता यामध्ये पाणी टाकल्यानंतर छान असं फेटून घेतलेलं आहे. कडेने जे काही रवा लागलेला होता तो सुद्धा पूर्ण यामध्ये आपल्याला मिक्स करायचा आहे. परत एकदा यामध्ये पाणी टाकते, कारण रवा आपला हा मुरल्यानंतर आणखीनच तो घट्ट होईल. तर हे पाणी टाकलेलं ते आपण परत एकदा यामध्ये पूर्ण मिक्स करून घेणार आहोत. आणि आता आपल्याला हे जे रव्याचं मिश्रण आहे हे दहा मिनिटे मुरण्यासाठी ठेवायचं आहे. बघा, अशा प्रकारे आपल्याला हा रवा भिजवायचा आहे. यामुळे रवा चांगला भिजला जातो. तर यावर झाकण ठेवून दहा मिनिटे मुरण्यासाठी ठेवणार आहे. आणि जे हे पाणी आपण कपामध्ये घेतलेलं आहे हे पाणी आपण परत वापरायचं आहे आपल्याला, त्यासाठी हा कप आपण बाजूलाच ठेवायचा आहे. आणि शेवटी तुम्हाला मला किती पाणी लागलेलं आहे ते सांगणार आहे. ढोकळ्यामध्ये टाकण्याचं जे साहित्य आहे ते बघून घेणार आहोत. रवा छान आंबट गोड चवीचा तयार करणार आहोत आपण. त्यासाठी पोहे खाण्याचे एक चमचा एवढी मी साखर घेतलेली आहे. आणि यामधलं जे महत्त्वाचं पदार्थ आहे तो म्हणजे सायट्रिक ॲसिड. तर हे बघा, आता मोजायचं म्हटलं तर याचं प्रमाणसुद्धा तुम्ही बघू शकता मी किती घेतलेलं आहे, कारण हे भयंकर आंबट असल्यामुळे आपल्याला हे फारच कमी वापरायचं आहे. तर हे मी चमच्यामध्ये सुद्धा तुम्हाला घेऊन दाखवते. आणि एकदम म्हणजे तुम्हाला जर घ्यायचं असले तर चुटकीमध्ये आपल्या जेवढं बसेल तेवढंच आपण घेतलं तरीही चालेल. बघा, हे याचं प्रमाण हे एवढंसं आपल्याला घ्यायचं आहे.
परत एकदा मी तुम्हाला झूम करून दाखवलेलं आहे. बघा, हे अशा प्रकारे आपल्याला घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला पाणी टाकून हे पूर्ण विरघळण्यासाठी वाटीमध्ये टाकून घ्यायचं आहे. बघा, हे वाटीमध्ये टाकून घेतलेलं आहे आणि आपल्याला हे विरघळून ठे म्हणजे विरघळण्यासाठी ठेवायचं आहे. प्रमाण तुम्ही जे काही घेता ते फक्त एकाच चमच्याने घ्यायचं, म्हणजे एका पदार्थासाठी एक चमचा आणि दुसऱ्यासाठी दुसरा, त्यामुळे प्रमाण मागे पुढे होतं. तर बघा, हे पाणी मी बाजूला ठेवणार आहे सायट्रिक ॲसिड पूर्ण विरघळण्यासाठी. आता पुढचं जे साहित्य आहे ते सुद्धा आपण बघून घेणार आहोत. तर बघा, हे परत एकदा तुम्हाला मी दाखवलं आहे की याचं प्रमाण हे असं आपल्याला ठेवायचं आहे. आता जे आपण सोडा घेणार आहोत तर तो सोडाही बघा या चमच्याने आपण मोजून घेतलेला आहे. तो अर्धा चमचा एवढा मी सोडा घेतलेला आहे. फक्त सोडा हा तुमचा जास्त जुना वापरू नका, त्यामुळे ढोकळा छान जाळीदार तयार होणार नाही. सोडा केव्हाही जो नवीन आणलेला असेल तोच वापरायचा. तर बघा, आता हा सोडा आपण बाजूला ठेवणार आहोत आणि जे पुढचं साहित्य आहे ते सुद्धा बघून घेणार आहोत. तर बघा, आता या ढोकळ्यामध्ये टाकण्यासाठी आपण मीठ जे घेतलेलं आहे ते मीठसुद्धा एक चमचा घेतलेला आहे. ढोकळ्याला जे आंबट गोड चव येणार आहे तर ती म्हणजे एकदम आपली जी साखर आहे ती आंबटचं प्रमाणही बॅलन्स करणार आहे. तर बघा, हाच चमचा आहे त्यांनी आपण हे मीठ मोजून घेतलेलं आहे. तर इथे हा बघा चमचाही तुम्ही मी त्यासाठी परत तुम्हाला दाखवत आहे की तुमच्या लक्षात येण्यासाठी मी पूर्ण ही डिटेल रेसिपी देण्याचा तुम्हाला प्रयत्न केलेला आहे. आता दोन मिरच्या घेतलेल्या आहेत छान ठेचून. मिरच्या ह्या थोड्या जास्त तिखट असल्यामुळे त्या मी दोनच घेतलेल्या आहेत. आता या मिरचीचं फक्त आपल्याला पाणी वापरायचं आहे, त्याचा हलकासा आपल्या ढोकळ्याला तिखटपणा येण्यासाठी. तर बघा, यामध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे आणि आपण इथे जे पुढचं साहित्य आहे ते सुद्धा बघून घेणार आहोत. तर इथे हिंग वापरलेला आहे मी, तर हा हिंग आपल्याला या ढोकळ्यामध्ये वापरायचा आहे, त्यामुळे ढोकळ्याला छान अशी चव येते. आणि तेल जे घेतलेलं आहे ते तीन चमचे तेल मी याच चमच्याने मोजून घेतलेलं आहे. आता आपलं जे ढोकळा आपल्याला ज्या भांड्यात वाफवायचा आहे ते भांडं आपल्याला असं तयार करून ठेवायचं आहे. त्यामध्ये पाणी उकळण्यासाठी ठेवायचं आहे आणि पाण्याला छान अशी उकळी आल्यानंतरच आपल्याला यामध्ये ढोकळा वाफवायला ठेवायचा आहे. आपल्याला सोडा टाकायच्या आधीच हे भांडं तयार ठेवायचं आहे. तर आता आपला ढोक जो रवा आहे तो रवासुद्धा बघून घेणार आहोत. तर आपला रवा हा छान आता मुरल्या गेलेला आहे. तर इथे बघू शकता आपण रवा छान आपण जो असा भिजवून ठेवलेला होता त्यापेक्षा थोडा घट्ट झालेला आहे. आणि अशा प्रकारे सैलसर जेव्हा आपण भिजवून ठेवतो रवा मुरण्यासाठी तेव्हा तो छान असा भिजला जातो. तर यामध्ये जे घेतलेले साहित्य आहेत ते आपल्याला सर्व टाकून घ्यायचे आहेत. त्यामध्ये आपण सर्वात आधी इथे तेल टाकून घेतलेलं आहे.
आपल्याला इथे नंतर मीठ टाकून घेणार आहोत. आणि जे मी हे प्रमाण सांगितलेलं आहे ते या रव्यासाठी एकदम परफेक्ट असं तुम्हाला प्रमाण मी दिलेलं आहे. त्यामध्ये आपण साखर, हिंगसुद्धा घातलेलं आहे. आता हिरव्या मिरचीचं जे आपण पाणी टाकणार आहोत ते अशा प्रकारे झारून आपल्याला इथे पाणी टाकायचं आहे. म्हणजे लहान मुलांनी जरी खाल्ला तरी ढोकळा त्यांना तिखट लागणार नाही जास्त. तर बघा, आणि ढोकळ्याचा पांढरा रंगसुद्धा तसाच राहतो. आता जे सायट्रिक ॲसिड आहे ते पूर्ण विरघळलेलं आहे. तर आता चमच्यानेसुद्धा मी तुम्हाला ते मोजून दाखवणार आहे. तर हे आपल्याला पोहे खाण्याचे दोन चमचे एवढंच वापरायचं आहे. त्यासाठी मी त्यामध्ये पाणीही दोन चमचे एवढंच टाकलेलं आहे. तर बघा, हे पूर्ण इथे मी टाकून घेतलेलं आहे. तुम्ही चमच्याने मोजूनही सायट्रिक ॲसिडमध्ये पाणी टाकलं विरघळण्यासाठी तरीही चालेल. तर बघा, हे पाणी पूर्ण टाकून घेतलेलं आहे. आता हे टाकलेलं सर्व साहित्य एकदा आपण छान असं मिक्स करून घेणार आहोत. तर आता इथे आपल्याला अजूनही थोडी पाण्याची गरज वाटत आहे, पण एकदा हे पूर्ण साहित्य छान मिक्स करून घेऊया आणि नंतर यामध्ये आपण पाणी टाकूया. तर बघा, हे आपण ढोकळा करत असताना जास्त आपल्याला रवा हा घट्टही असा भिजवून नाही घ्यायचा, त्यामुळे ढोकळा खाताना त्याचे घास घशामध्ये अडकल्यासारखे होतात आणि ढोकळा हा कोरडाही होतो. तर बघा, आता यामध्ये परत एकदा मी पाणी टाकून घेते. तर असं आपल्याला हे आपण तीन वेळा पाणी टाकलेलं आहे. तर अर्धा कप पाणी मला एवढ्या या ढोकळ्यासाठी लागलेलं आहे. आता या पाण्याचं आपल्याला जेवढं काम होतं तेवढं आपण टाकून घेतलेलं आहे यामध्ये. आता कप बाजूला ठेवूया आणि हे छान असं एकदा पूर्ण मिक्स करून घेऊया. तर बघा, हे पूर्ण पाणी छान यामध्ये मिक्स करायचं आहे आणि सगळ्यात शेवटी आपल्याला यामध्ये सोडा घालायचा आहे. तर आता इथे हे छान असं मिक्स झाल्यानंतर याची कन्सिस्टन्सीसुद्धा मी तुम्हाला एकदा दाखवते, कारण त्यामुळे कसं मग लक्षात येतं. बऱ्याचदा काय होतं, रवा एखाद्या वेळी तुमचा पातळ होतो किंवा घट्ट होतो, त्यामुळेही प्रमाण मागे पुढे होतं आणि एखाद्या रव्याला पाणी कमी अधिक लागू शकतं. तर आता बघा, छान असं हे मिक्स करून घेतलेलं आहे मी. आता जो सोडा घेतलेला आहे तो सोडा सोडा टाकून घेणार आहोत आणि सोडा टाकल्यानंतर यावर मी एक चमचा एवढं पाणी टाकणार आहे. त्यामुळे सोड्याच्या ज्या काही गुठळ्या असतील त्या पूर्ण मोडल्या जातात, नाहीतर एखाद्या वेळी मग खाताना ती एखादा म्हणजे सोड्याचा कण आपल्या दाताखाली आल्यानंतर तो चवीला छान लागत नाही, त्यामुळे बघा तो चव त्याची खूप खराब लागते. तर हे आता आपण छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता हे तुम्हाला फेटत असताना लक्षात येईल की हा ढोकळ्याचं जे रवा आहे मिश्रण ते किती असं हलकं होतं आणि त्यावर पूर्ण बबल यायला सुरुवात होतात. तर बघा, हे पूर्ण छान असं मी फेटून घेत आहे अर्धा ते एक मिनिट.
तर हे पूर्ण आपल्याला छान असं फेटायचं आहे आणि बघा किती हलकं असं हे आपला हा रवा तयार झालेला आहे. आता ज्या भांड्यात आप म्हणजे ताटात आपल्याला रवा हा वाफवण्यासाठी ठेवायचा आहे त्याला तेल लावून घेते. तसं तर याला तेल आधीच लावायला पाहिजे होतं, पण आता लावते. तर तेल आता इथे टाकून घेतल्यानंतर पूर्ण ताटाला तसंच ताटाच्या कडेलाही आपल्याला छान असं हाताने तेल पूर्ण पसरवून घ्यायचं आहे. त्यामुळे ढोकळा ताटाच्या सहज वेगळा होतो. आता हे मिश्रण परत एकदा तुम्हाला मी दाखवते. बघा किती छान हलकं असं तयार झालेलं आहे. हे अशा प्रकारे आपलं मिश्रण व्हायला पाहिजे. आता रवा या ताटामध्ये टाकून घेते आणि यावर झाकण ठेवून पंधरा मिनिटे आपला ढोकळा वाफवण्यासाठी ठेवते. गॅसची आच आपल्याला मीडियमच ठेवायची आहे. तर आता इथे आपण झाकण ठेवून घेऊया आणि लगेचच आपल्याला हे वाफवण्यासाठी ठेवायचं आहे. जास्त वेळ म्हणजे हे जे मिश्रण आहे ते आपल्याला ठेवायचं नाही. तर यावर एखादी जड वस्तू ठेवायची म्हणजे पूर्ण वाफ आतल्या आतच राहील. तर पंधरा मिनिटानंतर इथे बघूया. तर बघा आता आपला हा ढोकळा अजिबातही चिकट झालेला नाही. आता ढोकळा आपला छान शिजला आहे की नाही ते सुद्धा चेक करूया. तर इथे बघा मी चाकूने तुम्हाला दाखवत आहे की आपण इथे ढोकळा शिजला की नाही ते बघा, पूर्ण आपला क्लीन असा हा चाकू निघालेला आहे. तर अशा प्रकारे आपला हा ढोकळा छान असा शिजला गेलेला आहे. ढोकळ्यावर आता आपण तडकासुद्धा देणार आहोत. त्यासाठी तडका पॅनमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर मोहरी टाकून घेतलेली आहे. तीळ जर आवडत असतील पांढरे ते सुद्धा घालू शकता. मिरचीचे कापसुद्धा घातलेले आहेत आणि हा तडका जो आहे तो थंड होऊ देणार आहोत आपण. ढोकळ्याचे कापसुद्धा मी करून घेतलेले आहेत. आता यातला एक तुकडा मी तुम्हाला ढोकळ्याचा दाखवत आहे. तर बघा आता इथे जवळून तुम्हाला दाखवत आहे, अजून हा ढोकळा गरमच आहे. तर किती पांढरा शुभ्र असा हा ढोकळा आणि जाळीदार तयार झालेला आहे. तर बघा पूर्ण मी दाखवत आहे तुम्हाला यावर किती छान जाळी तयार झालेली आहे आणि तोडूनसुद्धा मी दाखवते तुम्हाला की हा किती छान स्पॉन्जी असा तयार झालेला आहे. तर बघा आतपर्यंत छान आपला हा ढोकळा शिजला गेलेला आहे आणि अगदी हलका तयार झालेला आहे ढोकळा. आणि तुम्ही कितीही वेळ ठेवला हा ढोकळा तरी हा अजिबातही कडक होत नाही. आणि ढोकळ्यावर तेलामुळे बघा एक अशी चकाकी आलेली आहे. तर अशा प्रकारे बघा आता हा ढोकळा आपण छान असा थंड करून घेणार आहोत आणि त्यानंतर मग या ढोकळ्यावर आपण लाल तिखट कोथिंबीर घालणार आहोत. बघा आतपर्यंत किती छान आपला ढोकळा शिजलेला आहे आणि अजिबातही ढोकळा चिकट झालेला नाही. तर हे अशा प्रकारे मिश्रण आपण तयार केल्यामुळे हा ढोकळा इतका छान तयार होतो. तर बघा यावर मी तिखट टाकून घेणार आहे. सुरुवातीला जर तिखट टाकलेलं टाकलं असतं मी तर बऱ्याचदा लाल तिखटामुळे ढोकळा हा थोडा पिवळसर होतो. त्यासाठी ढोकळ्याचा पांढरा रंग राहण्यासाठी मी इथे तिखट वापरलेलं नव्हतं. आता यावर तिखट टाकून घेतलं. त्यानंतर बारीक चिरून घेतलेली कोथिंबीरसुद्धा घातलेली आहे. त्यामुळे ढोकळा दिसतोही छान आणि चवीलाही खूप छान लागतो. आता जो तडका तयार केलेला होता तो तडका यावर घालायचा आहे.
आणि पूर्ण ही कोथिंबीर आपण छान अशी एकदा टाकून घेणार आहोत आणि मोहरीसुद्धा छान पसरवून घ्यायची आहे. तर बघा, ही अशा प्रकारे आपला ढोकळा तयार झालेला आहे. तर मंडळी, तुम्हीसुद्धा नक्की ही रेसिपी ट्राय करून बघा आणि कशी झाली ते मला कमेंट करायला विसरू नका. तुम्ही अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणीमध्ये जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा अशा छान छान रेसिपीसोबत आपण परत भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.